जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून सुरेश प्रभूंच्या नावाला पसंती देण्यात आली असून प्रभूंनी उमेदवारीला नकार दिल्यास उमेदवारीला मी इच्छुक असल्याचे भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी जामसंडे येथील टिळक स्मारक येथील पत्रकार परिषदेत सांगितले. पाहुयात काय म्हणाले प्रमोद जठार.
भारतीय जनता पक्षाने आता स्वबळाची तयारी सुरू केलेली आहे. वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची निवडणूक कुठल्याही युती आणि आघाडीच्या जंजाळात न अडकता स्वबळावरती तयारी करण्याच्या दृष्टीने तयारीला लागलेले आहेत. आम्ही माननीय केंद्रीय मंत्री सुरेशजी प्रभूंना विनंती केलेली आहे आणि जर सुरेशजी प्रभूंनी नकार दिला तर भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी मी स्वतः इच्छुक आहे. आम्ही पुढचा येणारा खासदार हा भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरतीच दिल्लीत जाईल आणि पुन्हा माननीय नरेंद्र मोदीजी या देशाचे पंतप्रधान होतील यासाठी आम्ही कामाला लागलेलो आहोत. ही भारतीय जनता पक्षाच्या सरकारने कोकणात केलेल्या प्रत्यक्ष कामांच्या माध्यमातून आम्ही लढणार आहोत. आम्ही आश्वासनं दिली नाहीत. मुंबई गोवा हायवे 10-15 हजार कोटी रुपये खर्च करून रस्त्याचं काम सुरू आहे, पूर्णत्वाकडे जात आहे आणि येणारी निवडणूक ही या कोकणातून बेरोजगारीचं पूर्णपणे निर्मूलन, प्रत्येक घरामध्ये किमान एका माणसाला रोजगार आणि तो कोकणातच येणाऱ्या नाणारच्या रिफायनरी प्रकल्पातच मिळेल याचं जाहीर आश्वासन देऊन आम्ही येणारी निवडणूक लढवणार आहोत. कोकणे माणसाची पुन्हा कोकणामध्ये घर वापसी, 50% बंद असलेली घराची दारं या कोकणातला माझा येणारा रोजगार करणारा कोकणी माणूस उघडणार या गोष्टीवरच आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. त्यामुळे बेरोजगारी हटवण्याचं काम, बेरोजगारी निर्मूलनाचं काम आणि प्रत्येक घरातल्या किमान एका माणसाला या येणाऱ्या प्रकल्पामध्ये नोकरी या विषयावरतीच भारतीय जनता पक्ष येणारे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहे. जनता पक्षाने आपली विस्तारक योजना सुरू केलेली आहे. प्रत्येक पंचायत समिती बूथवरती आमचे कार्यकर्ते पोहोचणार आहेत संघटनेच्या जोरावरती आणि येणाऱ्या केलेल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने कामाच्या जोरावरती आणि येणाऱ्या प्रकल्पामध्ये प्रत्येक घरातल्या एका माणसाला रोजगारी देण्याच्या विषयावरती भारतीय जनता पक्ष येणाऱ्या सगळ्या निवडणुका लढवणार आहे. नाणार प्रकल्पाला जो काही विरोध होता या विरोधाचं मूळ माझ्या सिंधुदुर्गातल्या आणि रत्नागिरीतल्या जनतेने समजून घ्या. नाणार प्रकल्पामधलं मूळचा विरोध हे सन्माननीय अशोक वालम यांच्या गावातलं जाणारं देऊळ यासाठी यांचा विरोध होता, म्हणून त्यांनी पर्यावरणाचा बागुल बुवावला.
वालमांचा विरोध वाढत गेला तसं शिवसेनेला वाटलं की आपली आमदारकी खासदारकी धोक्यात येईल, म्हणून शिवसेनेने ह्या प्रकल्पाला विरोध सुरू केला. जसा शिवसेनेने प्रकल्पाला विरोध सुरू केला तसं स्वाभिमानच्या राणे मंडळींना वाटलं की आपली आमदारकी खासदारकी जाईल, म्हणून त्यांनी विरोध सुरू केला. सशाच्या पाठीवर पान पडलं म्हणून ससा पळतोय, ससा पळतो म्हणून हरण पळतंय, हरण पळतं म्हणून आणखीन कोण पळतंय, या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी थांबवलं, सांगितलं अरे बाबांनो पान पडलेलं नाही, पानिपतला पाठवलं आणि त्या ठिकाणी सांगितलं पर्यावरणाचा कुठलाही ऱ्हास होत नाही. बबन साळगावकर सारखी मंडळी आता या भारतीय जनता पक्षाच्या विचाराला अनुकूल होऊ लागलेली आहेत. बेरोजगारीचं निर्मूलन झालेलंच पाहिजे. विरोधकांचं या रिफायनरीला आणि विकासाला विरोध करणाऱ्या सगळ्या मंडळींचं भविष्यात पानिपत होईल आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळा चिन्हावरती निवडणूक लढवलेला खासदार लोकसभेत जाईल, दिल्लीत जाईल आणि दिल्लीमध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी पुन्हा पंतप्रधान होतील हा विश्वास आम्हाला आहे आणि त्याची तयारी भारतीय जनता पक्षाने सुरू केली.